नमस्कार मित्रांनो, मी हेमंत कुमार केळकर आणि तुम्ही पाहतात हेमंतवाणी युट्युब चॅनल. आज आपण बोलणार आहोत अजित पवार गटाच्या प्रवक्त्या Rupali ठोंबरे पाटील यांना मिळालेल्या कारणे दाखवा नोटीसीबद्दल. या नोटीसीमुळे राष्ट्रवादी पक्षात मोठी खळबळ माजली आहे. हो, Rupali ठोंबरे पाटील या अजित पवार गटाच्या प्रमुख प्रवक्त्या आहेत तसं बघायला गेलं तर, आणि फायर ब्रँड देखील आहेत. काही दिवसापूर्वी त्यांनी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांच्यावर तीव्र टीका केली होती. चाकणकर या फक्त आयोगाच्या अध्यक्षा नाहीत, तर त्या अजितदादांच्या पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा देखील आहेत. म्हणजे ठोंबरे पाटील यांनी आपल्या पक्षातील वरिष्ठ नेत्याविरुद्ध थेट वक्तव्य केलं असं म्हटलं तर काही वावगं राहणार नाही. पक्षाने या वक्तव्याला शिस्तभंग मानत ठोंबरे पाटील यांना कारणे द्या नोटीस दिली. नोटीसीनुसार त्यांनी सात दिवसाच्या आत आपलं स्पष्टीकरण द्यायचं आहे, नाहीतर त्यांच्यावर पुढील कारवाई होऊ शकते असं स्पष्ट नमूद केलं गेलं आहे. ही नोटीस ठोंबरे पाटील यांनी सोशल मीडियावर शेअर केली आहे. त्या म्हणाल्या, मी सविस्तर खुलासा देईन. ज्यांनी चारित्र्य हरण केलंय, म्हणजे इनडायरेक्टली त्या रूपाली चाकणकर बद्दल बोलल्या की ज्यांनी चारित्र्य हरण केलेलं आहे त्यांच्यावरही कारवाई व्हायला हवी. त्यांच्या या भूमिकेमुळेच आता राजकीय वातावरण तापलं आहे. सोशल मीडियावर त्यांच्या समर्थकांनी बऱ्याचशा प्रतिक्रिया दिल्या आहेत. कोणी म्हणतंय एन सी पीचा राजीनामा द्या आणि शिंदेसोबत जा, तर काही जण म्हणतात मनसेत परत जा, घरवापसी करा. म्हणजे त्यांच्या पुढच्या पावलाबद्दल अनेक चर्चा या बहाण्याने सुरू झाल्या आहेत. तसं बघायला गेलं तर Rupali ठोंबरे पाटील या सुरुवातीला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत होत्या. त्या मनसेच्या महिला आघाडीच्या प्रदेशा प्रदेश उपाध्यक्षा आणि पुण्यातील आक्रमक अशा नेत्या म्हणून प्रसिद्ध होत्या. मात्र पक्षातील गटबाजीमुळे त्यांनी मनसे सोडून अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. आता पुन्हा एकदा त्यांच्या समोर नवं वळण आलंय. राजकीय विश्लेषकांच्या मते त्यांना सर्वाधिक फायदा शिंदे सेनेत होऊ शकतो, कारण शिंदे सेनेमध्ये पुण्यात आक्रमक महिला नेतृत्वाचा अभाव आपल्याला पाहायला मिळतो आणि ठोंबरे पाटील यांच्या फायर ब्रँड प्रतिमेमुळे पक्षाला त्याचा नक्कीच उपयोग होईल. त्यात शिंदे सेना सत्तेत आहे म्हणून ठोंबरे पाटील यांच्यासाठी ही खूप सुवर्ण संधी ठरू शकते. पण त्यांच्या अडचणी इथे संपलेल्या नाहीयेत. माधवी खानकर नावाच्या महिलेने तीच अजितदादांची भेट घेतली. त्यांचा एक व्हिडिओ देखील व्हायरल झाला. त्या व्हिडिओमध्ये त्या जखमी अवस्थेत दिसल्या आणि या प्रकरणात ठोंबरे पाटील यांचं नाव घेतलं गेलं. हे प्रकरण आणि आता मिळालेली नोटीस या दोन्ही गोष्टीचं टायमिंग बघता Rupali Thombre पाटील यांच्या भोवती वाद अधिकच गडद होत चाललाय असं दिसतं. Rupali Thombre पाटील अजित पवारांच्या पक्षात राहतील का की शिंदे सेना किंवा मनसेत प्रवेश करतील हे पुढील काही दिवसात स्पष्ट होईल. तुमचं काय मत आहे? Rupali Thombre पाटील यांनी पक्ष बदलावा का की पक्षातच राहून संघर्ष करायला पाहिजे? कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच राजकीय घडामोडी आणि विश्लेषण पाहण्यासाठी आमच्या हेमंतवाणी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर, लाईक करा, कमेंट करा.